कुळगाव-बदलापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीकडे पाहिलं तर असं वाटतं जणू ही सत्ता नाही तर सोन्याची अंडी देणारी कोंबडी मिळवण्याची शर्यत सुरू आहे. कारण एकाच घरातून चार उमेदवार उभे राहिले आहेत. नवरा बायको, भाऊ भाऊ, मुलगा मुलगी. म्हणजे आता उमेदवारीचा मापदंड पक्षनिष्ठा किंवा कामगिरी नव्हे तर बँक बॅलन्स झाला आहे. ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे तिकीट. ही नव्या राजकारणाची शाश्वत परिभाषा बनली आहे. करोडपती उमेदवारांचा उत्साह पाहिला तर असं वाटतं की समाजसेवेपेक्षा सत्ता मिळवणं हेच त्यांचं अंतिम ध्येय आहे. नुकत्याच झालेल्या नवरात्र आणि दीपोत्सव काळात या उमेदवारांनी पाण्यासारखा पैसा वाहिला. बॅनर, फटाके, डीजे, प्रसाद सगळं भव्य आणि झगमगाटात. पण जेव्हा शहराच्या खऱ्या समस्यांवर बोलायचं येतं तेव्हा हेच चेहरे शांत दिसतात. इतक्या खर्चात बदलापूरला एक चांगला दवाखाना उभा राहिला असता, एक शाळा बांधली गेली असती, एक ग्रंथालय स्थापन झालं असतं. पण त्यासाठी पैसा नाही, फक्त शोभासाठी आहे. हेच या राजकारणाचं दुःख आहे. मात्र जबाबदारी फक्त नेत्यांची नाही, नागरिकांचीही आहे. कारण आज मतदारांनाही शो, डान्स, पार्टी आणि साऊंड हवे असतात. मग म्हणतात, यथा प्रजा तथा राजा. शहराच्या समस्या मात्र तशाच आहेत. सावरकर उड्डाण पुलावरचे खड्डे वर्षानुवर्ष आहेतच. बदलापूर पूर्व पश्चिम भागात अजूनही काही ठिकाणी टँकरने पाणीपुरवठा केला जातो. वाहतुकीची व्यवस्था तर पूर्णपणे कोलमडली आहे. भविष्यात लोकसंख्या दुपटीने वाढणार असताना सार्वजनिक वाहतुकीचा एकही ठोस आराखडा नाही. रेल्वे सेवा तर नेहमीच नागरिकांच्या संयमाची परीक्षा घेते. कधी गाड्या लेट, कधी ओव्हरक्राउडेड आणि कित्येक वेळा प्रवासी मृत्युमुखी. तरीही या समस्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, पण अजूनही विजेचा लपंडाव सुरू आहे. एखाद्या पावसात लाईट गेली की अंधारातच शहर थांबतं. या सगळ्या वास्तवात उमेदवार फक्त बॅनर, फोटो सेशन आणि जाहिरातींमध्ये व्यस्त आहेत. बदलापूरची अस्मिता, बदलापूरचा विकास आणि बदलापूरची ओळख हळूहळू राजकीय स्वार्थाच्या भोवऱ्यात अडकत चालली आहे. आता निर्णय नागरिकांच्या हातात आहे. जर मतदार खऱ्या अर्थाने जागरूक झाला तर बदलापूरचं भविष्य बदलू शकतं. पण जर पैशात, पाट्या आणि फटक्यांत अडकलो तर आपल्या शहराचा विकास पुन्हा काही वर्ष मागे जाईल. प्रश्न फक्त एकच, आपण राजकारणाला सोन्याची कोंबडी बनवतोय की समाजसेवेचं मंदिर?